श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1995व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण पंचमी, शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 23/3/1996, बैठक क्रमांक 194. परमपूज्य गुरुदेवांनी एका भक्ताच्या घरी 18/11/1989 रोजी झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे पुढच्या भागाचे मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपण गुरुभक्ती करताना पवित्र मनाने करावी. आपले आचरण हे कोणाच्याही सांगण्यावरून करू नये की अमक्याचा आता भक्तिभाव फार मोठा आहे म्हणून आम्ही भक्ती करतो, किंवा अमके दर्शनास जातात म्हणून मी दर्शनाला जातो, असे त्याच्या मनात कुठेही असता कामा नये. त्याने निश्चयाने असे सांगितले पाहिजे की माझ्या गुरुचे गुणदोष काहीही असोत, पण मला ते गुण वाटतात. सामान्य माणसामध्ये अशी प्रथा आहे की एखाद्याचे चांगले चालत असेल तर चालू द्यायचे नाही, त्याच्यात विघ्न कसे येईल ते पाहायचे. तेव्हा तो चांगल्या मार्गाला जात असेल तर तो आपल्या मार्गाकडे कसा वळेल ही प्रवृत्ती आहे माणसाची. तुम्हा लोकांची दैवयोगाने अनायासे भेट झालेली आहे. ती भेट तुम्ही तुमच्या आयुष्यभर टिकून ठेवा. हाच खरा तुमचा भक्तिभाव आहे. कुठेही तुमच्या मनात विकल्प येता कामा नये, शंका येता कामा नये. आपले गुरुदेव हे आपल्याला देवासमान आहेत ही भावना ठेवावी आणि ते जसजसे तुमच्या भावना वाढत जातील तसतसे तुमचे दोष नाहीसे होतील. दोष नाहीसे करायला एवढे एकच साधन आहे की विकल्प मनात न आणता दर्शनाला जाणे. ते आपल्याशी बोलो न बोलोत, पण आपल्याला ती व्यक्ती समोर दिसली की आपले काम झाले. ही माणसे जी परंपरेची माणसे आहेत त्यांना तुमच्याबद्दल राग असायचे काय कारण? त्यांचा मूळ स्वभाव परीक्षा पाहण्याचा असतो. तेव्हा मी अनेक दिवस त्यांच्याशी बोललो नाही. एखाद्या दिवशी तरी याला असे वाटेल की तुम्ही सगळ्यांशी बोलता पण माझ्याशी बोलत नाही. तुमच्याशी न बोलणे हेच बोलणे आहे. तर तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा आणि अतिशय उत्तम सद्भाव मनामध्ये ठेवा. कोणाचेही ऐकू नका. जी परंपरा आपण स्वीकारली ती परंपरा टिकवणे हे आपले काम आहे. हेच खरे मनुष्य देहाचे उद्दिष्ट आहे. तेव्हा अशा या शुभप्रसंगी तुम्ही मला बोलवून तुम्ही माझे आशीर्वाद घेतलेले आहेत. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीमागे असतील. श्री गुरुदेव दत्त.
भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 23/3/1996, बैठक क्रमांक 194. परमपूज्य गुरुदेवांनी दिनांक 1/12/1990 श्री दत्तात्रय जयंती रोजी गुरुवाणी पुष्प 6चे प्रकाशन केले. त्यावेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते व्हावे सावधान. श्री गुरुचरित्राध्याय 51. ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै. गुरुवाणीचा 6वा भाग प्रसिद्ध करताना एक आनंद आहे. यामध्ये असे सांगतात की सिद्धाची आणि नामधारकाची जेव्हा भेट झाली तेव्हा नामधारक हा गुरुभक्तीला उत्सुक झालेला असतो. गुरु कसे असावेत, गुरु कोणाला म्हणावे, गुरु ही काय चीज आहे हे नामधारकाला अजिबात माहिती नव्हते. म्हणून नामधारकाची आणि सिद्धाची जेव्हा भेट झाली तेव्हा नामधारकांनी सिद्धाला असे विचारले की मला माझ्या गुरूंची भेट व्हावी, माझे गुरु कोण आहेत, काय आहेत हे. तेव्हा सिद्धाने नामधारकाला असे सांगितले की सगळ्यांचे गुरु श्रीपाद श्रीवल्लभ आहेत आणि त्यांचे चरित्र मी तुला सांगतो. म्हणून सिद्धाने नामधारकाला गुरुचरित्र सांगायला सुरुवात केली. जेवढे सांगणे शक्य आहे तेवढे सांगितले. त्यातले निवडक अध्याय त्याने बाजूला केले आणि ग्रंथ निर्माण झाला. वास्तविक त्या काळात जे अध्याय होते ते माझ्या कल्पनेप्रमाणे 1001 हजारापेक्षा जास्त असावेत आणि गुरुचरित्रात 51-52च पाहायला सापडतात, पण हे 51-52 या अध्यायात आहेत. यामध्ये काय आहे याचा जर आपण विचार केला तर पुढच्या काळामध्ये गरजू लोक जास्त असतील, आर्त लोक जास्त असतील, चमत्काराशिवाय विश्वास ठेवणारे असणार नाहीत. ह्या कल्पनेने चमत्काराचा जास्त भाग त्यामध्ये ठेवला आणि त्या गुरुचरित्राला देवाने मान्यता देऊन हे गुरुचरित्र वाचणाऱ्याला त्याचे अनुभव येतील आणि त्यांच्या इप्सित मनोकामना पूर्ण होतील असा विश्वास ठेवला. त्याच गुरूंचेही आपण शिष्य आहोत. आमच्या जीवनामध्ये सुद्धा गुरुचरित्राचे अनेक अनुभव आहेत, अनेक अध्याय आहेत, पण गुरुचरित्राला जी संमती मिळाली ती तेवढ्यापुरतीच ठेवायला पाहिजे. आणखीन गुरुचरित्र निर्माण होता कामा नये, नाहीतर सिद्धाने सांगितलेला विचार बाद होईल. म्हणून त्यांनी आम्हाला शिष्यत्व दिले. ते शिष्यत्व जर लक्षात घेतले तर त्यांनी आम्हाला प्रज्ञा पण दिली आणि यांची प्रज्ञा जागृत होऊन आज गुरुवाणीच्या पुस्तकातून ती तुम्हा लोकांना हळूहळू समजेल.
ज्ञानदेवांनी गीतेवर भाष्य केले, तुकारामाने विठ्ठलावर भाष्य केले, निरनिराळ्या संत पुरुषांनी निरनिराळ्या देवतेवर भाष्य केले आणि त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध झाले. आज आपण ज्ञानेश्वरी पाहतो, तुकारामाची गाथा पाहतो, रामदासांचा दासबोध पाहतो. अनेक पुरुषांचे अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहेत, ते आपल्या ऐकिवात आहेत. पण ह्या पुस्तकांचं एक वैशिष्ट्य काय आहे की ह्या पुस्तकांमध्ये कुठल्याही ग्रंथाचा उल्लेख नाही. तेव्हा अमका ग्रंथ घेतला आणि त्याच्यावर बोलत बसलो असेही नाही.
तर निरनिराळ्या विषयांवर निराळे सांगून तुम्हाला बोध कसा होईल?
तुम्हाला त्याचा अनुभव कसा येईल, तुम्हाला त्याचे ज्ञान कसे होईल, अशी सांगितलेली माहिती एकत्र करून पुस्तक निर्माण केलेले आहे. मला एका भक्ताने असे सुचवले की एकच विषय घेऊन जर आपण सतत बोलत राहिलो तर ग्रंथ निर्माण व्हायला मदत होईल. तेव्हा मी त्याला सांगितले की तुझे म्हणणे हे फारसे चुकीचे नाही, बरोबर आहे. पण ग्रंथ लिहिणाऱ्याला काय ज्ञान प्राप्त होऊ नये, ग्रंथ निर्माण करणाऱ्याला, लिहिणाऱ्याला
सांगितलेले सर्व विषय एकत्र आणता आले पाहिजेत.
त्याविषयी एकदा केव्हा काय सांगितले, नंतर काय सांगितले हे जर ज्ञान त्या शिष्याला दिले नाही तर मग टेपरेकॉर्डर बोलतो आहे, मग तुमची तरी गरज काय आहे? म्हणून एक विषय कधीही न हाताळता तुम्हाला या पुस्तकातून काय मिळते हे पाहण्यासारखे आहे. आणि लिहिणाऱ्याला सुद्धा हे ज्ञान व्हायला पाहिजे. त्यांनी नियमितपणे येथे आले पाहिजे, नियमितपणे ऐकले पाहिजे. पुस्तक निर्माण करायच्या वेळेला येथे सांगितलेले विषय एकत्र आणता आले पाहिजेत, तर ह्या शिष्यांचा अधिकार राहील. आणि याकरता एक विषय न सांगता अनेक विषयांवर सतत मी बोलत असतो. तुम्ही अशी कल्पना करू नका की यांना जमेल त्या विषयावर बोलतात. दरवेळेला व्यक्ती ही नाही आहे. दरवेळेला विचारतात ना,
ते बहुतेक न लिहिणारे सापडतात.
पण प्रत्येकाने हे जे ग्रंथ आहेत निरनिराळ्या विषयांवर लिहून घेतलेले, याचे अवश्य पठण करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.